सांस्कृतिक कार्य मंत्रालय, मुंबई यांच्या वतीने बीबी का मकबरा, छत्रपती संभाजीनगर येथे वार्षिकचा आंतरराष्ट्रीय योग दिन 21 जून 2025 उत्साहात साजरा करण्यात आला. या योगात 600हून अधिक योग साधकांनी सहभाग घेतला होता. छत्रपती संभाजीनगर जिल्हा योगासन स्पोर्ट्स असोसिएशनच्या तांत्रिक सहकार्याने दिनांक 21 जून 2025 बीबी का मकबरा, छत्रपती संभाजीनगर येथे उत्साहात साजरा करण्यात आला. सुरुवातीला छत्रपती संभाजीनगर जिल्हा योगासन स्पोर्ट असोसिएशनच्या खेळाडूंनी आर्टिस्टिक ग्रुप या ऑलिम्पिक क्रीडा प्रकारचा उत्कृष्टपणे सादरीकरण केले. त्यामध्ये आर्या जांभळे, शौर्य जांभळे, वैष्णवी शर्मा, स्नेहल मुंडे, अपेक्षा अवचरमल यांचा समावेश आहे. आपल्या भारताचे ऊर्जावान पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांनी योगा दिनानिमित्त सर्व देशवासियांना संबोधित केले व आयुष मंत्रालय, भारत सरकारच्या गाईडलाईननुसार जिल्हा योग संघटनेचे सचिव सुरेश मिरकर यांनी योगा प्रोटोकॉलचे सादरीकरण केले. त्यांना योग शिक्षिका रीना पाटील, तेजल ठाकूर यांनी प्रोटोकॉलप्रमाणे आसने करण्यासाठी सुरेख साथ दिली, अशी माहिती यावेळी संघटनेच्या वतीने देण्यात आली आहे.